आज कसलं ऊन आहे, लाखाली बघा. बघा इथं कसं चालू आहे लाखायला. कारोडी इकडे चरायला लागल्यात. काय इथं कसं चालू आहे लाखायला. लय ऊन पडलंय, उन्हाळ्यातल्यापेक्षा जास्त ऊन आहे. बंदच नाही जर लाखायचं, सकाळपासून लाखायलेली. जायचं पाण्यावर जाऊन पाणी ते पाजून आणले होते. एक वाजले आता. बघा भोंगा चा चा बंदच नाही, चालूच आहे. सोयाबीनच्या बांधाला चालवले बघा, सोयाबीन केवढाले आलंय. कमराच्या वरी सोयाबीन आलंय. शेंगा आळ्या पण आहे त्याच्यावर, आळी दाखवतो तुम्हाला. बघा ही आळी केवढ्या आळ्या झाल्या आता. हाय आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. आज शिवमुठ तिळाची महादेवाच्या मंदिरात शिवमुठ पण तिळाची व्हावं लागती. सकाळी गेलतो मंदिरात, मंदिरात जाऊन आलो, दर्शन ती घेऊन अभिषेक पण करायला गेलतो. सहा वाजता गेलतो मंदिरात, महादेव मंदिर महादेवाच्या मंदिरात गेलतो. बघा कशी गाय लाखायला लागली. ऊन पण लय लागायला लागले, उन्हाळ्यातल्यापेक्षा जास्त ऊन आहे. सावलीच्या बाहेरच निघू वाटाण झाले. पण जनावर कुठं सावलीला झाडं पण नाही तेवढाली मोठाली, समजा धानाची अडचण असती. केवढाला सोयाबीन आले, लागण पण मस्त आहे. बघा कशी लागण सोयाबीनला, कमराच्या वरी सोयाबीन आहेत. बघा कसं आहे सोयाबीन मस्त आले. चरायला लागली काय मस्त. लय ऊन लागायले, उन्हानं पण लय लागायला लागली. बघा कशी लागायली. बघा तिच्या अंगावर केवढी माशी.
लय मोठा डासा पण झाल्या. बघा केवढी माशी आहे. चावलीस कशी गाय उड्या हाणती. बघा चावली, बघा गेली उडून. लय डासा पण झाल्यात. बघा हिला केवढा डासा आहे. डासा मच्छर. बघा ही डासा केवढा डासा आहेत. चावलं की रक्तच काढतात. मोठी माशी पण लय डा मासा पण झाल्या. आता मारायला तर पळून गेली. वासरं ती चरायला लागली तिकडे. बघा कसली गाय उन्हानं लाकायला लागली. सोयाबीनच्या कडाला चारायले. बघा सोयाबीन केवढाले आले. कमराच्या वरी सोयाबीन आहे. कमराच्या वरी सोयाबीन आहे. लागण पण मस्त आहे सोयाबीनला. दाखवतो बघा सोयाबीनला लागण कशी. आळ्या पण आहेत वरी. आळ्या पण झाल्या सोयाबीनवर. बघा कशी गाय लाकायला लागली. आज श्रावण महिन्यातला सोमवार असल्यामुळं दुसरा सोमवार आहे. लवकर चालतो शेतामध्ये. शेतामध्ये नऊ वाजता आलतो. म्हणलं तीन वाजता जायचे घरी. बैलाला घास ती कापून, दोन गाई घरी असतात, म्हणले घास घेऊन जायचं. घास कापून लवकर सोमवार सोडायला जायचे. तीन वाजता जायचे सोमवार सोडायला. नऊ वाजता आलतो शेतामध्ये. घास कापून रोडवर आणून टाकायचा. लांब न्यावं लागते, पेंड्या बांधून न्यायच्या. तीन चार पेंड्या न्यायला की बस होते. बघा कशी गाय उन्हानं लाकायला लागली. ऊन पण लय पडायला लागले. बाईचं लाकणं बंदच नाही. कारवडी इकडे चरायल्यात. मग कारवडी पण काय चरायल्यात. कारवडीनं मुर टाकली. असं रिकाम्या सोडल्या की लय दहानाला जाते, चरतच नाही. मोठी कारवड तर बांधावर थांबतच नाही, लगे दहानाला पळती. उन्हानं पण जाजावली करेल जनावर. ऊन पुन्हा डास आहेत अजून. डासांना तर लई करेल. काय चरायला लागल्यात. कारवडीनं मुरकी काढून टाकली. मुरकी घातलेली आखत म्हणून.
गाय इकडं लई लाखायला लई ऊन आहे आज, उन्हाळ्यातल्यापेक्षा जास्त ऊन आहे. नव्हतं तवर नव्हतं, लईच ऊन पडेल आता. पहिलं पेरलं तसं ऊन नव्हतं, तिकडं पडायला तिकडं लईच पाऊस पडला, इकडं पाऊस काय झाला नाही, कुठं पाणी सा साचलं नाही, पडायला तिकडं नदी नाल्या एक झाल्या, इकडं काहीच पाऊस नाही. मग भरभूर होती जसा पाऊस प- जूनपासून पाऊस पडायला तेव्हा तेव्हापासून ऊन नव्हतं पडलं, तेव्हा भयानक ऊन पडले. बघ गाय कशी लाकायला लागली, बघा हिचं बदच नाही लाकणं चालूच आहे. बघा कशी लाकायला जवळ जाऊन दाखवतो. बघा मित्रांनो, असल्या उन्हात शेतकऱ्याला जनावरं ती चारावं लागते, इलाजच नाही. दुधाला भाव अजून पिंडी पुरतं सध्या निघत नाही. आवडायला गाई सांभाळून काय राहतंय मागं, असलं ऊन पडलेलं उन्हात चारावंच लागते जनावर. बघ कसली लाकायला लागली, बदच नाही जे लाकणं, लय ऊन पडले. बांधावर उभारलोय, गाय खाली चरायला लागली, लाकायला लागली. शिराळ पडले की चरती, ऊन पडले की लागती. लय ऊन भयानक पडले. लाईक शेअर करा, सबस्क्राईब पण करा. बघा कारवडी पण मस्त चरायला, सोयाबीन पण मस्त आलेत उन्हानं. पेरलं तसं जूनपासून ऊन नव्हतं, पाऊस पण नव्हता, उगं भरभूर येत होती, बारीक बारीक थेंब येत होते. ऊन काय नव्हतं, दररोज आभाळ येत होतं कधी कधी तर बरं आभाळ राहायचं. धानं कुचमल्यानं झाले, पण आता ऊन पडायल्यापासून धानं चांगले वाढलेत. कमराच्या वरी सोयाबीन आले, पातळ झालं इथं कडाला पातळ झालं, झाडामुळं पातळ झालं. बघा मस्त सोयाबीन आहे, काढून सोयाबीन वाढले, काढायला झाले सोयाबीन. लागण पण मस्त लागलेली. आता इथून पुढे काय सांगता येत नाही, पाऊस पडतंय नाही पडतंय. मग कवडायला सोयाबीन काढायला या एवढाली कमराच्या वरी सोयाबीन इथं काढायचं तर अवघडच आहे. पावसानं काढू दिले म्हणजे बरे नसतं शेतकरीची लय मजा आहे. मग मजूर एक तर भेटणार नाही, पावसानं दररोज चालू केले समजा सोयाबीनचे वाटोळच आहे. बघा केवढा शेंगा झाल्या का, बघा शेंगा केवढ्या झाल्या शेंगा.
तुम्हाला दाखवतो. बघा केवढ्याला झाल्या शेंगा, कुठं फुलात आहे कुठं बारकाली, म्हणजे शेंगात काय आहे काय बारकाली कळ्या सुटलेल्या आता. बघा शेंगा गच भरले झाड. बघा आता एवढं आलंय, इथून पुढलं काय सांगता येत नाही. पावसानं काढू दिलं तर बरं आहे, आता खाल्ल्या शेंगा तर नासूनच जातात पावसानं. मग बुडात लागलेल्या शेंगा, पण मजुराचं पण अवघड आहे. एवढं कष्ट करून शेतकऱ्याला पुन्हा काय गोळी सदा विकत घ्यायची पाळी जनावराली. नाही खाल्ल्या पाऊस चालू झाला तर खाल्ल्या शेंगा तर नासूनच जाते. आता काय राहत नाही त्या शेंगामध्ये. बघा इथं फुलात आहे, कुठं शेंगात आहे. बघा फुलं मस्त लागलेत, वाढ पण मस्त झाली सोयाबीनची ह्यावर्षी. पाऊस पण चांगला होता, म्हणजे असं काय मोठा पाऊस नव्हता, नुसती भरभूर होती, मोठा पाऊसच झाला नाही. नुसती भरभूर पळ दररोज भरभूर होती, कुठं पाणी साचलं नाही. पाणी जनावर कुठं वाहनात पाणी पाजेल म्हणलं तर पाणी नाही साचलेलं, बारीक आपलं भरभूरच होती. भारतीय शेतकरी चॅनलला शेअर करा. आलं मस्त आता लय ऊन लागायला म्हणून लिंबाच्या सावलीला बसले. लाईक करा चॅनलला. बघा कसलं ऊन पडले, भयानक ऊन लागायला लागले. सोयाबीनच्या कडाला बसलोय, सोयाबीनच्या कडाला बसलेले, चांगले आले सोयाबीन. मस्त चरायला लागलेत. गाय दोन कारवटी घेऊन आलोय. आपा तिकडं माळावर बैल म्हैसन म्हशीचं वासरू घेऊन गेलाय, दोन गाय घरी येता. तर एवढे जनावर या गाईला लांब चालणं पण होत नाही, त्या पायात कधी घुसलेलं आहे, त्याच्यामुळं गाय एवढं लांब चलत पण नाही, त्याच्यामुळं तिला इथंच ठेवलं आहे, तिकडे नेलं नाही वरी चारायला. इथंच तिला जवळच्या जवळ घराजवळ चारायचं. लांब नेलं की ती जास्तच लांगायला लागली. निबर रानावर तर खड्यावर तर डांबर रस्त्यावर तर चलतच नाही, लगेच टिपकत या पाय तिच्या काहीतरी घुसले, काटा पिटा घुसला की त्याच्यामुळं लगेच लंगती काय. मस्त बसले लिंबाच्या सावलीला. गाई जनावर कारवटीला ती लय ऊन लागले, भयानक ऊन पडले, उन्हाळ्याच्या पेक्षा ऊन जास्त आहे.
बघा कसलं मस्त सोयाबीन आले. यावर्षी पिकं चांगली आहेत. पावसानं काढू दिले म्हणजे बरे, आता अवघडच आहे. बघा सोयाबीन शेंगा चांगल्या सुटल्या सोयाबीनला. सोयाबीनची पण वाढ झाली. सोयाबीनला शेंगा चांगल्या सुटल्या आता. बारीक कुठं फुलं आहेत काय जी मोठे बारीक आहे सोयाबीन. मग केवढं सोयाबीन झाले. बारके वासरं तर दिसतच नाहीत मध्ये. बांधाच्या कडीला बसले आपलं. बघ कसं मस्त सोयाबीन आहे. आता मग गाय दाखवतो कशी लाकायला लागली. हे लाकायली गाय. बघ कसली लाकायला लागली गाय. दाखवतो, लईच ऊन पडले. जायचं आता गाय तळेकडे घेऊन जायचं. एक पेराच्या आधीच जूनच्या आधी पाऊस पडला, त्यात तेवढं तळेत पाणी आलं नाही. जातो काय गाय खाली घेऊन. लाकलीला सावली नेऊन बांधतो. एक वाजले, दोन वाजता घास तोडायचं जाऊन. म्हणजे बैलगाडी आली की बैलगाडीमध्ये टाकता येते. असं श्रावण महिन्यात दुसरा सोमवार आहे, सोमवार पण सोडायचा. चल हिला रे, चला. बघा चरायला लागली सोडली की वासराने इथलं का समजा खाऊन टाकले. मुरकीत सोडली सुटली, ते तोंडातून निघाली तिच्या मुरकी. बघा आता सोडली कशी धानात पळतात लगेच. आय हिचं नाव सोनी, ही मोनी, ही लय लाचर कारवडे. लगेच धानाला पळते सोडलं की थांबतच नाही. बारकी चरती त्या गायची कारवड ही. हिची ह्या कारवडीची माय घरीच असती. त्या कारवडीची त्या गायची कारवड आहे. ती माई संग चरती, पर ही धानातच जाती. हे पैसर बघा म्हणतात खराब झाली. पेंड ती असती वासराली, खातच नाही, नुसतं धानाला जाती.
सोडतो ह्यांनी, सोडतो. वा मग सोडलं कारवडीली, सोडलं की लगेच पळणार. आता चरतच नाही. तर थोडा करतात की लगेच इकडल्या सोयाबीनला जा, इकडून सोयाबीनला. ही मोठी कारवड लय वडती, चरतच नाही. गाय पण चरायला लागली, मस्त चरायली गाय. हे कडापर्यंत नेतो, त्या लिंबापर्यंत न्यायची, तिथं पुन्हा नेऊन जायचं खाली तळेकडे घेऊन. इथं तळं दिसते बघा, झूम करून दाखवतो. इथं घेऊन जायची पाणी ते पाजून, तिथंच पाणी पाजायचं त्या तळ्यात नेऊन. लांबवर तर पाझर तलाव आहे मोठं, पण असं काही नाही, पाझर तलाव आहे. चौकून उतारांमध्ये लावणार तळे, त्यामुळं बरोबर होती त्याचं पण काही पाणी पाझरून गेलेलं आहे तळ्यामध्ये. जायचं तिकडे घेऊन पुन्हा तिकडे पण जनावर चाराय तळ्याच्या पलीकडून. झूम करून दाखवतो. गाई कारवडी आहेत, बैल पण आहेत तिकडे चारायलेत तळ्याच्या पलीकडून आहेत. मधून रस्ता गेलेला आहे, तिकडे जायचं पाण्यावर. काय काय चरायली मस्त, थोडा वेळ चरती, ती पुन्हा धान खायला चालू करती. लाखाय लागली हाय एक चरकी का मग कशी चरायली. लाखाय तर लागली मरणाची. लय ऊन पडायले, उन्हाळ्यातल्यासारखं ऊन. बघा ही डासा असल्या उन्हाचा डास आहेत गाईवर, तिकडे माळावर तर गेले जनावर समजा काळा भरोसा होता ते डासानं. केवढी डास आहे तर मोठ्या मोठ्या डास आहे. कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण आहेत का असल्या डासा. डासा बारीक चिलट काय कमी नाही डासाली.
मस्त गाय चरायला लागली. सोयाबीनच्या कडीला उभारले, धान पिन खाईल म्हणून. उन्हानं लाकाय पण लागली.